स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्षे उलटली आहेत, मात्र भंडाऱ्याच्या किसनपूर ग्रामस्थांचं अजूनही पक्का रस्ता पाहण्याचं स्वप्न अपुरच आहे. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे आजही या गावातील लोकांना मातीच्या पायवाटेवरूनच प्रवास करावा लागतोय. भंडारा जिल्ह्यातील मोहाडी तालुक्यातील किसनपूर जांभुरा गट ग्रामपंचायत हद्दीतील किसनपूर गावाकडे जाणारा रस्ता गेल्या अनेक दशकांपासून दयनीय अवस्थेत आहे. स्वातंत्र्यानंतर तब्बल पंच्याहत्तर वर्षे उलटूनही या गावापर्यंत एकदाही पक्का रस्ता तयार करण्यात आला नाही. केवळ मातीच्या पायवाटेवरूनच नागरिकांना प्रवास करावा लागतो. गावात फक्त सात ते आठ घरं आणि वीस ते पंचवीस लोकसंख्या असली तरी लोक शेतीवरच उदरनिर्वाह करतात. मात्र रस्त्याअभावी शेतीमाल वाहतुकीत मोठ्या अडचणी निर्माण झाल्या आहेत. वारंवार मागण्या करूनही प्रशासनाकडून कोणतीही ठोस दखल घेतली गेली नाही. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये संतापाची भावना असून प्रशासनाने या गंभीर प्रश्नाकडे आता तरी लक्ष देऊन तातडीनं रस्ता बांधकामाला मंजुरी द्यावी अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे.
आमच्या या या रोडासाठी आमदार खासदाराकडून गेलो, काही आमची मागण्या पुरा नाही झाल्या. त्याच्यामुळे आमचा रोड बनवून द्या दिल्या पाहिजे. आम म्हणजे जसा आमचा पाणी जो आहे आपला साचलेला राहते, कंबर कंबर पाणी राहते, तेथून आम्हाला जावा यावं लागते. त्याच्याबरोबर आपल्याला काही साधन वगैरे नाही, काही खाटावर न्यावं लागते कोणाकोणा बे ह्या पडले त्याच्या याच्यानं हा आम्हाला हा एवढी तकलीफ आहे आमची.
मी या ठिकाणी म, शासनाचा अमृत महोत्सव मोठ्या थाटामाटामध्ये साजरा करण्यात आला. मात्र आपल्या या गटग्रामपंचायत किसनपूरचं दुर्दैव एवढं आहे की स्वातंत्र्य काळापासून सुद्धा अजूनही या सात आठ घरच्या कुटुंबांना जाण्याकरिता रस्ता नाही. या ठिकाणी आरोग्याच्या कोणत्या सोयीसुविधा नाही. एकीकडे शासन अमृत महोत्सव साजरा करतो, आपला गाजावाजा करतो आणि एकीकडे या गावातील कुटुंब दारिद्र्याचे जीवन जगत आहेत. माझी शासनाला विनंती आहे की शासनाने अमृत महोत्सव साजरा करावा, मात्र या पाठोपाठ या ज्या सात आठ कुटुंब या मोठ्या किसनपूरमध्ये राहतात त्यांच्यासाठी रस्ता आणि आरोग्याच्या सुविधा उपलब्ध करून द्याव्या.